जयंतसाहेब पाटील साहेब, माजी मंत्री आणि माझे मित्र आदरणीय राजेशजी टोपे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश शेठ बने, सन्मान्य व्यासपीठ, मी अधिक वेळ आपला नाव घेण्यामध्ये, कारण सगळेच सन्माननीय आणि सन्माननीय पदाधिकारी आहेत आणि जिल्ह्याच्या आणि विशेषतः चिपळूण, संगमेश्वर, देवरुख या मतदारसंघातून आलेले कार्यकर्ते बंधू आणि भगिनी. तसं म्हटलं तर माझं साहेबांचे संबंध एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून आले. स्वर्गीय गोविंदा निकमांच्या माध्यमातून आम्ही त्याला काम करायचे.
आजच.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.